शुभ सकाळ, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हाला छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात केलेली आहे ताईंनो. तर आज जायचं आहे समर्थ, तर त्याच्यात जाण्याची तयारी चालू आहे. तर आता त्याला नाश्त्याला करणार आहे इडली आणि खोबऱ्याची चटणी. तर व्हिडिओला केलेली आहे सुरुवात. तर आजचा व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत पहा. चला तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. पाण्याचा हंडा भरून घेतला आहे, स्वयंपाकाचं पाणी. तर बघा, आज सकाळी सकाळीच व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. आज करायचं आहे नाश्त्याला इडली आणि इडलीसोबत खोबऱ्याची चटणी. तर समर्थला हा साऊथ इंडियन नाश्ता खूप आवडतो. समर्थला इडली, सांबर, उडीद वडे असले सगळे प्रकार जो आहे तो त्याला खायला आवडतात. तर त्याचीच फरमाईश होती इडली कर. आणि थंडी कराट्याचं सुद्धा बघा पीठ किती छान झालेलं आहे, मस्त असं पीठ फुगलेलं आहे. तर त्याच्यासाठी एक ट्रिक सांगते की ह्या गारठ्याच्या दिवसामध्ये आपलं इडलीचं आपलं जे बॅटर आहे ते चांगलं फुगण्यासाठी काय करायचं, ज्यावेळेस आपण रात्री तांदूळ आणि डाळ वाटून ठेवतो तर त्यावेळेस असंच उघडं पातेलं ठेवायचं नाही, पूर्ण पॅक करून त्याच्यावरती उबदार असं कापड झाकून ठेवायचं. म्हणजे पॅक कापड झाकून ठेवलं आणि भांडं जरा जास्त मोठं घ्यायचं, भांडं छोटं घ्यायचं नाही, कारण पीठ जर फुगलं तर ते बाहेर येत असतं. त्याच्यामुळे भांडं दुप्पट मोठं असलं पाहिजे पिठापेक्षा. तर ते पीठ फुगून असं मस्त असं छान फुगतं आणि त्याला जागासुद्धा फुगायला मिळते. जर आपण भांडं छोटं घेतलं, पीठ फुगतं आणि बाहेर येतं कधी कधी असं होतं. म्हणून त्याच्यावर उबदार कापड ह्या दिवसामध्ये हे करायचं. आणि सकाळी सकाळी ज्यावेळेस आपण उठतो. सूर्याची किरणं जिथं येतात, म्हणजे डायरेक्ट सूर्य कि सूर्याची किरणं येतात तिथं थोड्या वेळ ठेवलं, पीठ अगदी इतकं छान होतं आणि मस्त अशी इडली आहे, स्पॉन्जी होते. तर असं आहे, मी घरचंच पीठ तयार करत असते, तांदूळ भिजू घालून, डाळ आणि तांदूळ त्याचंच असतं माझं. आणि ज्यावेळेस मी हे उडीद वडे करते त्यासुद्धा वेळेस माझी घरचीच उडीदाची डाळ असते. त्याच्यामुळे मी ह्या दिवसामध्ये पीठ फुगण्याचं अजिबात सोडा इनो काहीही इडलीमध्ये टाकायचं नाही, कारण ते आपल्या शरीरालासुद्धा हानिकारक असतं. समर्थ दहा साडेदहाला किंवा अकराला घरातनं जातो, म्हणजे अकराला गाडी असते त्याची, साडेदहाला जातो. त्याच्यामुळे इकडे चहा वगैरे ठेवलेला आहे आणि लगेच नाश्त्याची तयारीसुद्धा केलेली आहे. जेवण वगैरे करत नाही तो, नाश्ताच करतो, पोट भरून नाश्ता करतो. इडली वगैरे खाल्ली की दुपारपर्यंत तरी भूक लागत नाही. आरामात आपण त्याच्या रूमपर्यंत जाईपर्यंत त्याचं व्यवस्थित पोट असं भरतं आणि भाजी चपाती त्याला नको असते खायला. ज्यावेळेस त्यांना जायचं असेल त्यावेळेस असंच काहीतरी करायला सांगतो आणि मग पोटभर नाश्ता इडलीचाच करतो. तर चहा वगैरे ठेवला आहे आणि सकाळी सकाळीच माझी घाई आहे आणि आता चटणी करायला घेते. ओला नारळ मस्तपैकी त्याचे काप करून घेतले आणि थोडीशी चण्याची डाळ आणि थोडीशी शेंगदाणे, हिरवी मिरची, लिंबू, साखर आणि मीठ चवीपुरतं घेतलेलं आहे आणि मस्त अशी आता खोबऱ्याची चटणी करून घेते. आणि हे सगळं वाटण जे आहे ते समर्थलाच मिक्सरवरती बारीक करायला लावलं. समर्थ बऱ्यापैकी घरातली कामं जी आहे ती मला कर करू लागतो. तो आला की मला खूप मदत होते. तर नेहमीचंच असतं त्याचं, काही ना काही काही ना काही कामामध्ये मदत असते. ज्यावेळेस समर्थ येईल त्यावेळेस दुकानातसुद्धा मला जास्त टेन्शन नसतं, दुकानसुद्धा तो बघतो आणि बाकीच्या गोष्टीसुद्धा हाताखाली बऱ्याच गोष्टी देत असतो. समर्थला गप्पा मारत मारत माझी इकडे चटणी चालू आहे करायची आणि मला चण्याची डाळ म्हणजे खूप आवडते. भाजके चणे असतात त्याची डाळ खूप आवडते. तर इकडे सगळं चटणी जी आहे ती समर्थला मिक्सरमध्ये फिरव म्हटलं आणि चहामध्ये दूध वगैरे टाकून घेते. आणि चहा मस्तपैकी आता थंडी चालू आहे त्याच्यामुळे गरमागरम दोघंही चहा पितो. मिक्सर माझा इथं किचन वाट्यावरती नाही ठेवलेला, किचन छोटा असल्यामुळं मी मिक्सर दुकानामध्ये ठेवलेला आहे. दुकानामध्ये बोर्ड आहे आणि तिथं ठेवलेला आहे. समर्थने मला चटणी वाटून आणून दिली आणि आता तो खाली बसलेला आहे. चहा बिस्किट खाऊन घेतो तो आणि मी सुद्धा आता गरम गरम मस्तपैकी चहा पिते. म्हणजे काय होतं, कामाला तरतरी येते, थंडी गारठायचं बरं पडतं. आणि मस्त असं सकाळचं सकाळचं आजचं रुटीन तुमच्याशी शेअर केलेलं आहे. तर काय झालं होतं, माझं नेट जे आहे ते मला व्हिडिओ टाकायला पुरतच नव्हतं, त्याच्यामुळे आता आपण वायफाय लवकरच जोडून घेणार आहोत. केलेलं आहे बुकिंग आणि आता ते येईलच. आणि इथून पुढे माझे रेग्युलर तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळतील. सकाळी आपला टायमिंग ठेवन मी व्हिडिओचे, सकाळी कुठला टाकायचा, शॉर्ट कधी टाकायचा, मिनी ब्लॉग कधी टाकायचा. दिवसाचे तीन व्हिडिओ माझे नक्कीच येणार आहेत आणि त्याची आता मी केलेली आहे, कारण नेटवर्क प्रॉब्लेम पण थोडासा इश्यू होता आणि मला मोबाईलचं नेटसुद्धा पुरत नव्हतं, त्याच्यामुळे हे केलेलं आहे.
एकदा व्हिडिओ जर मी अपलोड करायला मोठा व्हिडिओ जर अपलोड केला तर दोन दिवसाचं नेट माझ्या एका व्हिडिओला जायचं, त्याच्यामुळे मला अपडेटसुद्धा कुठल्याही प्रकारची यूट्यूबला देता येत नव्हती. त्याच्यामुळे शॉर्ट व्हिडिओ पण माझे कधीही यायला लागले. आणि पहिलं बघा तसं नव्हतं, माझं टायमिंग होतं संध्याकाळी नऊला किंवा दुपारी अडीचला माझा व्हिडिओ यायचा. तर आता पूर्वीप्रमाणे माझे व्हिडिओ येतील. आता सध्या टायमिंग नव्हतं व्हिडिओचं, कधीही व्हिडिओ यायचा, त्याच्यामुळे व्ह्यूसुद्धा पडत नाहीत व्हिडिओला. आणि आपलं कसं आहे, असं जर झालं टायमिंग जर चुकला तर व्हिडिओला व्ह्यू पडत नाहीत. कारण माझं कधी कधी निम्म्या रात्रीसुद्धा व्हिडिओ पडायचा, कारण एकदा अपलोडला व्हिडिओ टाकला की त्याचं काहीच साही होत नव्हतं, त्याच्यामुळे खूप प्रॉब्लेम यायला लागला. म्हणून आता राउटर बसवलेला आहे. आता एकदा राउटर कनेक्शन जॉईंट झालं की आपले व्हिडिओचे मी टायमिंग ठेवणार आहे. अगदी पाच ते दहा मिनटात व्हिडिओ जातो, अपलोड होतो. तर आता ते बसवल्यानंतर मग मला काहीच प्रॉब्लेम नाही, रोजच्या रोज आपले मोठे व्हिडिओसुद्धा येतील आणि लाईव्हसुद्धा घेता येईल. शॉर्ट व्हिडिओ तर आहेतच आपले. काही काही दादा जे आहेत ते सांगत होते ताई लाईव्ह का येत नाहीत, लाईव्ह का येत नाहीत. तर बघू शकता इकडे इडलीचं पीठ किती छान मस्त असं फुगलेलं आहे. तर ह्या बघा ह्याच्यामध्ये मी काही टाकलेलं नाही. खूप मोठं भांडं घेतलं होतं रात्री मी हे करायला आणि भांडं पूर्ण पॅक झाकून घे ठेवलं होतं, त्याच्यामुळे आपलं इडलीचं पीठ खूप छान मस्त फर्मॅट झालेलं आहे. आता मी करून घेते इडली. इडलीचं भांडं माझ्याकडं खूप जुनं, खूप वर्षांचं भांडं आहे. जवळपास माझं सतरा अठरा वर्षापूर्वीचं हे भांडं आहे. आता त्याच्यातच मी इडली करते. आता ते खराब व्हायला आलेलं आहे. आता हे खराब झालेलं आहे भांडं, त्याच्यामुळे हे भांडं देऊन मी एक स्टीलचं नवीन भांडं घेते आणि त्यानंतर मग त्याच्यामध्ये इडली करेन. पण जाणंच होत नाही खाली, भांडे तर खूप आहे, त्याच्यामुळे भांडी घ्यायची सुद्धा इच्छा नाही आहे. भांडे भरपूर आहेत घरामध्ये, पण काही काही गोष्टी घ्याव्याच लागतात. आणि पीठ मस्त बघू शकताय तुम्ही, असे पीठ झालेलं आहे आणि इडलीसुद्धा खूप छान होते असं असं पीठ तयार झालेलं असलं की. आणि जास्त पातळही करायचं नसतं आणि जास्त घट्टही करायचं नसतं. पहिली बॅच माझ्याकडून घट्ट पिठाचीच झाली होती. एक अर्धी एक अर्धं भांडं केल्याशिवाय इडलीच्या पिठाचा अंदाजसुद्धा येत नाही. डोशाचा अंदाज लगेच येतो, कारण डोशाला पीठ पातळ लागतं, पण इडलीचा अंदाज थोडासा चुकतो. त्याच्यामुळे जर घट्ट पीठ असेल तर इडली थोडीशी निब्बरसुद्धा होते. इकडे एक पहिली बॅच लावलेली आहे. समर्थला लगेच गरम गरम खायला देते, कारण त्याची त्याला अकराला गाडी असते. अकराला गाडी असली की तो घरातनं साडेदहाला तर निघतो, म्हणजे पप्पा सोडतात त्याला, पण साडेदहाला तर निघतो. खोबऱ्याच्या चटणीचं पूर्ण वाटण त्यांनी तयार करून दिलं होतं. आता त्याला फोडणी घालते. आणि बघा खोबऱ्याच्या चटणीला तडका दिला की खूप छान होते, मस्त अशी तडका दिल्यानंतर चटणी खूप छान लागते. आणि मीठ आणि साखर चवीपुरती साखर टाकली की अशी तिखट, आंबट, गोड अशी चटणी बनते, खूप छान वाटते. हिरव्या मिरचीची चटणी खायलासुद्धा खूप चांगली लागते.
आणि आंबट करण्यासाठी दही जर नसेल तर लिंबू टाकत असते मी, आणि दही असेल तर दहीच टाकते, कारण दह्याची चटणीसुद्धा खूप छान लागते, दही खोबऱ्याची चटणी. तर कोथिंबीर नव्हती त्याच्यामुळे मिरची, हिरवी मिरची, चण्याची डाळ, थोडेसे शेंगदाणे आणि असं हे सगळं वाटून घेतलेलं आहे. आता ह्याला घालते फोडणी आणि राईची फोडणी घातली की इतकी छान लागते बघा. जिरी मोहरी आणि जिरी मोहरी आणि कढीपत्त्याची फोडणी घालते. खूप मस्त अशी फोडणी बसली की चटणी खूप चांगली होते. आणि चटणी खूप घट्टही करायची नाही, थोडीशी पातळच असावी. खूप पातळही नाही आणि खूप घट्टही नाही. जर सांबर नसेल तर चटणी थोडीशी पातळच असावी. आता ह्याच्यात मी अगोदर जे तडका भांडा आहे माझं ते मी पूर्ण असं गरम करून घेतलं आणि त्यानंतर मी त्याच्यात एक चमचा तेल घातलेलं आहे. आता तेल साधंच घातलेलं आहे जे आपण नेहमी आपल्या ह्याच्यात वापरतो, पण हे तडका जर तडक्याचं भांडं जे आहे ना ते व्यवस्थित गॅसवरती बसत नाही, छोटं पडतं त्याच्यामुळे. आता इकडे मी अर्ध लिंबू जे आहे ते थोडंसं पिळून घेते. जर लिंबू नसेल पिळायचं, दही असेल तर दही खूप छान लागतं. आंबट गोड तिखट चटणी खूप चांगली लागते, पण मला आंबट गोड आवडते त्याच्यामुळे मी दही नव्हतं पण लिंबू हे केलेलं आहे. आता मस्त असं ते गरम झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये टाकते बघा मोहरी. मोहरी जास्त तेल तापलं की सगळ्यात अगोदर मोहरी कधीही टाकून घ्यायची. त्यानंतर दोन चमचे मोहरी टाकली, दोन चमचे जिरं टाकले, गॅस थोडासा बारीक केला आणि त्यानंतर पुन्हा गॅसवरती ठेवलं. गॅस बंद करून ठेवला, कारण त्यानंतर लक्षात आलं मला कढीपत्ता आणायचा विसरला आहे. कढीपत्ता मी आणून ठेवत नाही. कढीपत्ता आमच्याकडं झाड खूप मोठं आहे दारामध्ये, त्याच्यामुळे ताजा कढीपत्ता पटकन तोडून घ्यायचा आणि धुवायचा आणि मग नंतर फोडणीत टाकायचा. त्याच्यामुळे कढीपत्ता आणायचं विसरले, म्हणून परत बाहेर गेले, कढीपत्ता आणला थोडासा. आणि बघू शकताय मस्त अशी आपली चटणी तयार आहे इडलीबरोबर खाण्याची. तर अशा प्रकारे चटणी केली की खूप छान लागते आणि सर्वांनाच न आवडणारी माणसंसुद्धा बोटं चाकून चाकून खातील. इकडं चालू आहे समर्थाची सॅक भरायची. समर्थ काय होतं, एक दिव एक दोन दिवसासाठी आला की जास्त कपडे वगैरे आणत नाही. अभ्यासाचे एक दोन वह्या पुस्तकं आणतो, त्यानंतर शाळेचा ड्रेस वगैरे असतो, त्यांचा युनिफॉर्म आणि थोडासा पोह्याचा चिवडा केलेला आहे. भाजक्या पोह्यांचा चिवडा त्याला खूप आवडतो, म्हणजे आपण जे पोहे खातो त्याचा चिवडा खूप आवडतो. त्याचं बॅग भरायचं काम चालू आहे. थोडीशी चकली, इडलीचा कुकर लावून दिला. म्हटलं तोपर्यंत त्याची बॅग वगैरे भरून घ्यावी. त्याची बॅग मला स्पेशली का भरावी लागते, कारण नेहमी काय होतं, काही ना काहीतरी त्याची आणलेली वस्तू राहते. त्यानंतर परत फोनवर सांगणार, मम्मी माझं हे राहिले, ह्याच्यापाशी ते दे, त्याच्यापाशी दे दे, असं होतं. आणि परत चिडचिड करत राहतो की माझं हे राहिलं, माझं ते राहिलं. त्याच्यामुळे दरवेळेस बॅग भरूनसुद्धा प्रत्येक वेळेस काही ना काही राहतंच. मागच्या वेळेससुद्धा तसंच झालं.
थोडंसं काय जर्किंग वगैरे राहिलं, एक तर आता गारठा खूप आहे, जर्किंग राहिलं तर आमच्या इथलं म्हणजे मुलगा पण जातो एक, तर त्याच्याजवळ मी जर्किंग दिलं. आता जवळजवळ आहे त्याच्यामुळे ते होतं, पोच पण होतं आणि तसाही समर्थ खूप लांब नाही आहे, असं महिन्याला म्हणलं तरी चक्कर येऊ शकते. बघू शकता इकडे इडली चांगली झालेली आहे, त्याची बॅग वगैरे भरून ठेवली आणि आता त्याला देते नाश्ता करण्यासाठी इडली खायला. जेवढी हातासारखी भांडी पडलेली होती तेवढी सगळी लगेच घासून घेते. किचनसुद्धा थोडासा हे झालेला असतो तर लगेच हातासारखं करून घेत असते, कारण काय होतं मग परत किचनचं काम तसंच बाकी राहतं आणि मग बाहेर कामाला गेलं की परत बाहेर असतात माझे कपडे वगैरे धुवायचे, तर तडक्याचं भांडं वगैरे आणि चहा पाण्याची भांडी जी पडली होती ती सगळी हातासारखी लगेच घासून घेत असते. इथं किचनमध्ये एक काम करत तर आपली एकाबरोबर दोन तीन कामं होऊन जातात. इकडं कुकर लावलेला आहे परत एकदा इडलीचा, सगळ्यांचाच नाश्ता पोटभर नाश्ता झाला की जेवायचं एकदा टेन्शन नसतं, त्यामुळे कुकर लावून दिलेला आहे इडलीचा. आणि जे जे भांडे पडले होते ते सगळे भांडे आता हातासारखी घासून घेते. जोपर्यंत किचनमध्ये आहे तोपर्यंत आपली किचनची स्वयंपाक करत करत बाकीची कामंसुद्धा होतात. बघा माझं नेहमी असंच असतं. आता इकडं इडलीचा कुकर फक्त राहतो आणि त्याच्या प्लेटा राहतात, ते सुद्धा लगेच रिकामं झालं की घासून घेत असते. आणि एकदा बाहेर गेलं मला कपडे धुवायला की वेळ होतो आणि आता थोडंसं गारठा आहे त्याच्यामुळे कपडे थोडीशी उशिरा धुते, म्हणजे थोडंसं ऊन पडल्यानंतर. आणि उन्हाळ्यात बघा जिथं आपण कपडे धुतो ना, मी नेहमी कपडे धुते, माझं कपडे धुवायचं जे केलेलं आहे तिथं तिथं उन्हाळ्यामध्ये ऊन असतं आणि आता थंडीचे दिवस चालू आहेत, उन्हाची वाट बघतो तर तिथं दिवसभर ऊनच येत नाही, कारण दिवस दिशा बदलते, त्यामुळे सूर्याची म्हणजे हे जे आहे ते तिथं ऊनच येत नाही दिवसभर, दिवसभर सावलीच राहते इकडं. त्यामुळे उशिरा जरी कपडे धुतले तरी शेवटी गार लागतंच लागतं. आणि इकडे भांडी जी आहे ते सगळे हातासारखी घासून घेते. देवाचा तांब्या वगैरे ह्यांनी पूजा करून ठेवलेला होता तो सुद्धा घासून घेतला. असं होतं. आणि ज्यावेळेस ऊन नको असतं त्यावेळेस खूप ऊन पडतं आणि कपडे धुवायला अक्षरशः मी सकाळी लवकर उन्हाळ्यामध्ये कपडे धुवून घेते, का तर ऊन खूप लागतं. आणि आता असं झालेलं आहे उन्हाची वाट पाहतोय पण ऊनच येत नाही त्या दिशेला, असं होतं. जर आता दिशा बदलतात ना, आणि आता हल्ली अंधारसुद्धा बघा खूप लवकर पडतो, तर असं होतं. आपण ज्यावेळेस खरंच आता असं वाटतं की टेरेसला वगैरे जाऊन बसावं. आणि मी काय करते माहिती आहे का, काम वगैरे थोडंसं आवरलं ना की थोडंसं टेरेसला फेरफटका असतो माझा, एक अर्धं थोडंसं ऊन लागलं शरीराला की चांगलं वाटतं. आणि आता हल्ली माझं पाठ कंबर खूप दुखते, कारण जुने मार जे लागलेले असतात ते ह्या दिवसामध्ये खूप दुखतात, त्याच्यामुळे थोडंसं उन्हाला बसून आले की बरं वाटतं. आज काही घाईघाईने जाणं झालं नाही, पण रोज मी थोडं का होईना पण ज्यावेळेस मी कपडे धुवून बसते त्यावेळेस मी उन्हाला माझी एक चक्कर असते.
तर आता समर्थ न्यायला आला आला आहे. त्याचा नाश्ता ताट हे करून ठेवलं होतं आणि ते घेऊन जाईल म्हटलं तर ते त्याचं काम चालू होतं बाहेर, त्याच्यामुळे त्यानं नेलं नव्हतं नाश्ता करायला. यावेळेस त्याचे केस खूप कमी होते, त्याच्यामुळे तो दोन्ही वेळेस आला तर केस कमीच होते, त्याच्यामुळे तो व्हिडिओमध्ये जास्त येत नव्हता. त्याला वाटतं की केस नसले की चांगलं दिसत नाही. त्याची केस उन्हाळ्यात खूप चांगली वाढली होती, पण आता त्यांच्या शाळेचे रूल आहे, त्यांच्या शाळेमध्ये जास्त केस चालत नाहीत आणि खूप छान दिसत होता उन्हाळ्यामध्ये केस वाढली होती. आता थोडे दिवसच आहेत, तिकडून एकदा आले की परत पहिल्यासारखी केस वगैरे वाढवून. आता काय होतं, शाळेत चालत नाही, त्याच्यामुळे त्यांना जास्त केस अलाउड नाही आहेत, त्याच्यामुळे त्याची केस थोडीच असतात आणि बरं आहे गारट्याचं पावसाचं पण बरंच होतं. चला तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ.